share market Marathi ट्रेडर्ससाठी.
या ठिकाणी काय झालेलं आहे की स्टॉकची प्राईस जी आहे ती ह्या कोरोना फॉलमध्ये खूप खाली पडली, सगळे स्टॉक जे ते पडत होते आणि त्याच्यानंतर एकदम बॉटमला जे आहे ते हे एक Volume आलेलं आहे. हे मंथली टाईम फ्रेम आहे, परंतु ज्या दिवशी ज्या वेळेला ह्या ठिकाणावरून स्टॉकची प्राईजने रिव्हर्सल दाखवायला सुरुवात केली तर त्या ठिकाणी एक चांगलं Volume जे आहे ते आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्ही छोट्या छोट्या रेड कॅन्डलसुद्धा तयार झालेल्या आहे, परंतु त्याच्यामध्ये Volume जे आहे ते अजिबात आलेलं नाही आहे. आता ह्या ठिकाणी Volume आलेलं आहे म्हणजे काय, तर ह्या ठिकाणी बायर्सचा इंटरेस्ट आहे. या ठिकाणी Volume येत आहे म्हणजे काय, बायर्सचा इंटरेस्ट आहे. हां, आणि ह्या ठिकाणी हे ह्या दोन रेड कॅन्डल आहेत, ह्या रो रेड कॅन्डलला Volume जे आहे ते एकदम कमी झालेलं आहे, म्हणजे या ठिकाणी सेलर्सचा इंटरेस्ट जो आहे तो अजिबात नाही आहे, एकदम कमी स्वरूपाचा आहे. त्यानंतर परत बघा ग्रीन कॅन्डल तयार होत आहेत, ग्रीन कॅन्डलला Volume जो आहे तो रेड कॅन्डलपेक्षा वाढलेला आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तर आणखी चांगला वाढलेला आहे, म्हणजे बायर्सला ह्या ठिकाणी ह्या लेवलला ह्या स्टॉकमध्ये एंट्री करण्यासाठी इंटरेस्ट जास्त आहे. आता.
व्हिडिओ आवडला असेल तर इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूबला भेट द्या.